नमस्कार सगळ्यांचं या ठिकाणी स्वागत आहे. बरेच जणांनी या ठिकाणी मला मेसेज केला की सर, अंगणवाडी सुपरवायझरची जी परीक्षा झाली होती या परीक्षेमध्ये Cut Off किती लागणार. आता हकीकत अशी आहे की मित्रांनो, या ठिकाणी अजून आपली पेसाची एक्झाम बाकी आहे, तरीसुद्धा या ठिकाणी बऱ्याच परीक्षांचे बिना पेसाचे या ठिकाणी रिझल्ट लागलेले आहेत आणि या रिझल्टमुळे तुम्हाला सुद्धा या ठिकाणी उत्कंठा असेल की नेमकं Cut Off हा किती लागू शकतो. तसंच मित्रांनो, या ठिकाणी एक असा दुर्व्यवहार झालेला आहे की बऱ्याच महिलांना या ठिकाणी परीक्षा देता आली नाही, की ज्या महिला गेल्या दोन हजार सोळा I think so तेरापासून ज्यांचं स्वप्न होतं सुपरवायझर बनायचं, त्यांचं स्वप्न तेराचे फॉर्म आले, कुठलाही रिझल्ट लागला नाही, सोळाचे फॉर्म आले, कुठलाही रिझल्ट लागला नाही. परत या ठिकाणी एकोणीसला फॉर्म निघले, मात्र आपल्याला माहीत आहे कोल्हापूर आपत्ती आली, त्याच्यामुळे परीक्षेच्या सेंटरवर गेले आणि परत रिटर्न कॅन्सल झाली. नंतर त्या ठिकाणी महापोर्टल बंद पडलं. असं होऊन सुद्धा त्यांनी अभ्यासाचं बंद केलं नाही. परत दोन हजार चोवीसला या ठिकाणी फॉर्मची परीक्षेची वाट बघत बघत अक्षरशः त्यांचे डोळ्यातून अश्रू येत होते. शेवटी या ठिकाणी परीक्षेचा दिवस उजाडला, मात्र काही बहिणींना, माता भगिनींना या ठिकाणी परीक्षा देता येत न आलं नाही, याचं खूप दुःखद मला या ठिकाणी वाटतं. कारण की आतापर्यंत कधीही कोणत्या सेंटरवर या ठिकाणी अशा प्रकारे जे प्रमाणपत्राची मागणी या ठिकाणी करण्यात आली होती, कोणतं की मॅरेज सर्टिफिकेट किंवा गॅझेट, अगोदर या ठिकाणी एकतर I B P एसनं आपल्याला अजिबात वेळ दिला नाही की तुम्ही त्याच्यावरची काय म्हणतात ते चिठ्ठी हे वाचू शकाल, सूचना माझ्यापर्यंत सुद्धा त्या ठिकाणी आल्या नाही. जर कदाचित मी वाचलं असतं तर या ठिकाणी तुम्हाला तरीसुद्धा मी व्हिडिओमध्ये सांगत होतो किंवा डॉक्युमेंट्समध्ये की तुम्ही ते डॉक्युमेंट्स त्या ठिकाणी गॅझेट जे असतील, नोंदणी प्रमाणपत्र ते घेऊन जा. तर बऱ्याच महिलांनी घेऊन गेल्या, मात्र काही महिला त्या ठिकाणी घेऊन गेलेल्या नाहीत. म्हणून त्या ठिकाणी परत सांगू इच्छितो की ज्यांनी अजून काढले नाहीत त्यांनी काढून ठेवा. तसं या ठिकाणी Cut Off जर म्हणसाल तर ही जी परीक्षा आहे अतिशय चोख पद्धतीने या ठिकाणी परीक्षा झालेली आहे. मात्र या ठिकाणी काही जणांचं नुकसान झालं, तर ज्यांचं नुकसान झालं त्यांच्यासाठी आपण खास एक सोय म्हणून ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवर ज्यांना पेपर देता आला नाही त्यांनी या ठिकाणी नंबरला मेसेज करा. आम्ही तुम्हाला एक ग्रुप देणार आहे, त्या ग्रुपवर तुम्हाला जॉईन करणार आहे आणि त्या ग्रुपवर आपण काही एक पत्र टाकणार आहे. पत्र जर पॉसिबल असेल तर पेसाच्या सोबत तुम्हाला ती परीक्षा देता यावी असं रुबल अग्रवाल असतील किंवा मंत्री असतील त्यांना आपण ते पाठवणार आहे. तर तुम्ही त्या ग्रुपला जॉईन होण्यासाठी ज्यांचा पेपर देता आला नाही त्यांनी या नंबरवर मला पेपर देता आला नाही असा मेसेज करा, मी ग्रुपची लिंक टाकतो, तिथं जाऊन तुम्ही ज्या काही महिला असतील त्या चर्चा करू शकतात. ठीक आहे, कृपा करून त्या ग्रुपवर कोणतीही इतर जाहिरात करू नका, तो खास तुमच्यासाठी बनवलेला ग्रुप आहे. तर आता या ठिकाणी आपण ओव्हरऑल दोन गोष्टी पाहणार आहे की या ठिकाणी नेमकं Cut Off आता कशा पद्धतीने या ठिकाणी लागला आणि या ठिकाणी भविष्यामध्ये जी परीक्षा अजून बाकी आहे पेसाची त्यांचा Cut Off कसा लागेल. नंबर तिसरा मुद्दा आहे की येणारी जे पाचवी जाहिरात सरकारनं दिला होता जी आर, मला वाटतं आता त्या जी आर येऊन सुद्धा तीन महिने या ठिकाणी जवळपास होत आहेत, दोन महिने, तर त्या जी आरचं नेमकं आता काय झालं किंवा काय होईल याच्यावर आपल्या सगळ्या गोष्टीवर चर्चा करायची आहे. आणि आपलाच एक विनंती आहे की तुम्ही जेव्हाही काही प्रश्न विचारत असाल ते कमेंट करू नका यूट्यूबला, डायरेक्ट व्हॉट्सअपला कमेंट करा, म्हणजे जेवढ्यांचे पॉसिबल आहेत तेवढ्यांचे मेसेजचे उत्तर या ठिकाणी मी देऊ शकतो किंवा आपली जी टीम आहे टेक्न मेसेज देणारी ती तुम्हाला हेल्पलाईन टीम देऊ शकेल. जर नसेल तर त्या ठिकाणी ते तुमचा नंबर मला फॉरवर्ड करतात, मी त्याला उत्तर देत असतो. तर या ठिकाणी ओव्हरऑल अंगणवाडी सुपरवायझर हे जे पद आहे एस थर्टीन ग्रेडचं पद आहे. किती हे जे पद आहे हे पद या ठिकाणी एकूण ए एस थर्टीन ग्रेडचं पद आहे. किती एस थर्टीन ग्रेडचं पद आहे. त्यामुळे या पदासाठी Cut Off देण्यासाठी विद्यार्थ्यांची जरी कमी संख्या असेल तरी मात्र हुशार हुशार लोकांनी या ठिकाणी काय भरले होते, फॉर्म भरले होते. तर तो Cut Off जाणून घेण्याच्या अगोदर ज्यांना या ठिकाणी पाचवी जागांसाठी किंवा अंतर्गतसाठी तयारी करायची असेल त्यांच्यासाठी आपली अंतर्गत भरती आणि सरळ सेवेची बॅच या ठिकाणी सुरू झालेली आहे की ज्या गलत्या ज्या विद्यार्थ्यांना अभ्यास करायला वेळ भेटला नाही त्यांच्यासाठी खास ही सुवर्ण संधी आहे की या ठिकाणी तुम्ही आता सेम टाईम अभ्यास करण्यासाठी आपल्याला I B P एसचा पॅटर्न कळालेला आहे. I B S pattern आता कोणत्या टॉपिकवर जास्त भर देते हे सुद्धा आपल्याला कळालेलं असल्यामुळे आपण त्या टॉपिकवर आता जास्तीत जास्त भर देण्याचा प्रयत्न करून परीक्षाभिमुख माहिती या ठिकाणी आपण काय देणार आहे. तर त्यासाठी बॅच आपली उद्यापासून या ठिकाणी सुरू होत आहे. सगळ्यांनी पोस्टर पाहिलेलेच आहेत, नसतील पाहिले तर तुम्ही पाहून घ्या. आपली बॅच उद्यापासून बेसिक टू ॲडव्हान्स लेवलला या ठिकाणी सुरू होणार आहे. कारण की आता आतापर्यंत आपण सिम्पल पद्धतीनं शिकवलं होतं, आता आपण बेसिक, मॉडरेट आणि ॲडव्हान्स तिन्ही पद्धतीनं या ठिकाणी काय शिकवणार आहे की जसं I B P एसला पाहिजे त्याच पद्धतीनं आपण या ठिकाणी आता बॅच सुरू करत आहे. तर तुम्ही बॅच या ठिकाणी उद्यापासून बेसिक सुरू असल्यामुळे तुम्ही या ठिकाणी बेसिकपासून बॅच काय करू शकता, सुरू करू शकता. बॅचचं वैशिष्ट्य सांगतो मी, नंतर Cut Off सांगतो. बॅचमध्ये लाईव्ह लेक्चर आहेत, हे लेक्चर रेकॉर्डेड स्वरूपामध्ये आहेत. दररोज तुमचे मिनिमम चार लेक्चर होणार. कधी मिनिमम तीन ते चार लेक्चर डेली तुमच्या या ठिकाणी असणार आहेत. तीन तास ते चार तास एक एक तासाचे एक लेक्चर असते. हे लेक्चर तुम्हाला रेकॉर्डेड स्वरूपामध्ये पाहायला भेटतील. तसंच या ठिकाणी तुम्हाला टेस्ट सिरीज टेस्ट सिरीजसुद्धा आपण अवेलेबल केलेले आहेत. I B P S pattern जसा विचारलं आहे तसे त्यामध्ये बदल केलेले आहेत. पॅसेजसुद्धा आपण टाकलेले आहेत आणि पाच ऑप्शन टाकलेले आहेत. किती ऑप्शन? पाच ऑप्शन टाकलेले आहेत आपण सरळ सेवेच्या टेस्ट सिरीजमध्ये, अंतर्गतमध्ये चार आहेत. त्या ठिकाणी टेस्ट सिरीज तुम्हाला अवेलेबल आहेत. ई बुक्स, ई बुक नोट्स, सगळ्या विषयाच्या नोट्ससुद्धा तुम्हाला अवेलेबल आहेत. इव्हन I C D एसच्या नोट्ससुद्धा अवेलेबल आहेत. सगळं या ठिकाणी गोष्टी, हे लेक्चर तुम्हाला कम्प्युटरवर पाहू शकता, आयफोनवर पाहू शकता किंवा तुमच्या मोबाईलमध्ये सुद्धा पाहू शकता. अशा तिन्ही ठिकाणी हे उपलब्ध आहे. तुमच्या सोयीनुसार जनरली लेक्चर सकाळी अकरा असते आणि बाकीचे सगळे लेक्चर सहा ते आठच्या दरम्यान, सहाला, सातला, आठला अशा स्वरूपात असतात. म्हणजे कोणीही त्या ठिकाणी लेक्चर जॉबवाले व्यक्तीसुद्धा पाहू शकतील. तर अशी या ठिकाणी आहे. तर हे बॅच जॉईन करण्यासाठी तुम्ही पटापट डबल OOAcademy Pune या नंबरवर संपर्क करा, ॲप डाउनलोड करा डबल OOAcademy Pune आणि तेथे जाऊन बॅच जॉईन करा. ज्यांना बॅच जॉईन करायची नसेल ते सर्व प्रकारच्या नोट्स या ठिकाणी आपल्याला अवेलेबल केलेल्या ह्या नोट्स तुम्ही घरपोच मागू शकता, जेणेकरून या ठिकाणी तुम्हाला जास्तीत जास्त त्याचा फायदा होईल आणि तुमचा स्कोअर चांगला येईल. तर आता या ठिकाणी आपण बघूया की या ठिकाणी नेमकं जो Cut Off आहे हा साधारणतः कितीपर्यंत लागू शकतो. लक्षात ठेवा, ज्यांना बॅच जॉईन करायची असेल त्यांनी ताबडतोब जॉईन करा, उशीर झाल्यानंतर अर्ध्या मधातून जॉईन करू नका. तर बघा या ठिकाणी हा जो Cut Off आहे साधारणतः खुला गट, ओपन गट या ठिकाणी किती जरी नाही म्हटलं तरी या ठिकाणी ओपन गटाचा जो Cut Off आहे हा मिनिमम एकशे साठ ते एकशे पासष्टच्या दरम्यान, म्हणजे एकशे साठ ते एकशे सहासष्टच्या दरम्यान या ठिकाणी हा Cut Off राहिल्याशिवाय राहणार नाही. किती? एकशे साठ ते एकशे सहासष्ट. आता तुमच्या की बऱ्याच जणांना वाटते सर पेपर खूप टफ होता, सर पेपर खूप टफ होता. अरे पण पेपर टफ त्यालाच होता की ज्यानं अभ्यास केला नाही त्याला टफ होता. त्यामुळे पेपर टफ असो का या ठिकाणी हा जो पेपर आहे, विशेषतः जागा एक एक दोन दोन आहेत. इथं तलाठीची परीक्षा नाही आहे की पन्नास शंभर जागा आहेत एका जिल्ह्यात, एका जिल्ह्यात तीस जागा आहेत, इथं कुठं दहा जागा, कुठं आठ जागा, कुठं सात जागा अशा प्रकारच्या जागा होत्या. त्यामुळे ओपनचा Cut Off आहे एकशे साठ ते एकशे सहासष्ट. O B C, N T A, N T B, N T C, N T D, S B C या सगळ्या गटाचा Cut Off हा एकशे चोपन्न ते एकशे साठच्या दरम्यान लागेल. किती? एकशे चोपन्न ते एकशे साठच्या दरम्यान लागेल. आता कोणाचं दोन मार्क कमी पडले, कोणाला चार कमी पडतील, त्याला तुम्ही जबाबदार असणार आहे, कारण की तुम्ही अभ्यास तशा प्रकारे आता करायला पाहिजे. कोणत्याही परीक्षेसाठी यश मिळवणं हे वाटते एवढं सोपी नाही आहे, लक्षात ठेवा. एकशे पन्नास मार्क तर सगळ्यांना मिळतात, मात्र एकशे चोपन्न, छप्पन, साठ, बासष्ट, चौसष्ट मार्क मिळवण्यासाठी, दोन मार्क मिळवण्यासाठी वर्षभर अभ्यास करावा लागतो. तर या ठिकाणी काही आपण स्पेशल मेंटरशिप बॅचेससुद्धा सुरू केलेले आहेत की जे या ठिकाणी दोन मार्क चार मार्क ज्यांना कमी पडत असतील त्यांच्यासाठी स्पेशल गायडन्स म्हणून आपल्या काही मेंटरशिप बॅचेस आहेत. रेग्युलर बॅचेसची फी आपल्या दोन हजार रुपये तीन महिन्यासाठी, सहा महिन्यासाठी तीन हजार आहे. मात्र स्पेशल मेंटरशिप बॅचमध्ये तुमचं काय चुकतंय, काय चुकत नाही, तुम्ही काय वापरलंय, तुम्ही पेपर कसा सोडवायचा, काय सोडवायचा, सगळी माहिती या ठिकाणी आपण घेतलेली आहे. आणि हाच धडा आणि हाच टार्गेट तुम्ही जे आता पेसामध्ये असणार आहे त्यांनी सुद्धा या ठिकाणी हेच टार्गेट ठेवायचं आहे की याच्या कदाचित याच्यापेक्षा चार ते सहा मार्क चार ते सहा मार्क येणाऱ्या परीक्षेमध्ये काय होणार आहे, वाढणार. कारण की मित्रांनो आपल्याला माहिती आहे आता सगळ्यांना पेपर पॅटर्न माहीत झाला की दुसऱ्या वेळेस काय होतं, आपण याच्यापेक्षा चांगल्या पद्धतीनं अभ्यास करत असतो, हे लक्षात ठेवा. म्हणून या ठिकाणी ओ ओबीसी हे जे गट आहेत एकशे चोपन्न ते एकशे साठ गुणावर Cut Off लागणार आहे. नंतर एस सी या ठिकाणी एस बी सी असेल तर या ठिकाणी एस सी जो क हे आहे गट, एस सी गटासाठी मिनिमम एकशे पन्नास Cut Off लागेल आणि एस टीच्या जागा जर असतील तर या ठिकाणी एकशे चाळीस.
म्हणजे या ठिकाणी एकशे सेहेचाळीस ते एकशे पन्नास, इथं एकशे चौतीस, एकशे चौतीस ते एकशे चाळीसच्या ठिकाणी ला या ठिकाणी Cut Off लागू शकतो. लक्षात ठेवा, जरी कॅटेगऱ्या वेगळ्या वेगळ्या असतील तरीसुद्धा आता माणसं सगळे सेम आहेत. आपण सगळेजण माणसांना सेम मानतो, त्यामुळे सगळे माणसं कसे आहेत, सेम आहेत. त्यामुळे एस टीचा विद्यार्थी असला तरी त्याला मीच शिकवलेलं आहे, ओपनचा असेल तरी त्याला मीच शिकवलेलं आहे. साहजिकच त्यांचीसुद्धा आता बुद्धीचा काय झालं म्हणजे या ठिकाणी प्रत्येकजण आपापल्या बुद्धीचा आता विकास करून या ठिकाणी स्पर्धेत उतरत आहे. त्यामुळे आता प्रत्येकानं लढायचं असेल तर ओपनच्या Cut Off सारखं लढायचं आहे. त्यामुळे त्यांचासुद्धा आता अभ्यास झालेला आहे, त्यामुळे त्यांचासुद्धा Cut Off एकशे चौतीस ते एकशे चाळीसच्या खाली अजिबात येणार नाही. यापैकी काही दिव्यांग असतील, जागा बऱ्याच ठिकाणी कमी आहेत, तर त्यांचासुद्धा Cut Off हा एकशे चाळीसच्या खाली जनरली कोणत्याही जिल्ह्यामध्ये Cut Off लागणार नाही अशी माझी अपेक्षा आहे. एखादं दोन सोडला जिल्हा तर, एखादं दोन एखादं पद जर सोडलं तर वन फोर्टीच्या खाली कुठलाही Cut Off हा जाणार नाही. त्यामुळे तुम्ही आजची तारखेमध्ये तुमचा अभ्यास किती आहे चेक करण्यासाठी तुम्ही टेस्ट सिरीज जॉईन करू शकता. अशा प्रकारे या ठिकाणी Cut Off हा एक अंदाजित Cut Off आहे, हा या ठिकाणी लागू शकतो. आणि दोन मार्कांनी मी तुमचा Cut Off शिल्लकसुद्धा याच्यासाठी सांगितलं आहे की मुद्दामून तुम्हाला थोडं जोश येऊन तुम्ही अजून जास्त अभ्यास करावा, हा माझा या ठिकाणी उद्देश आहे. आशा करतो व्हिडिओ आवडला असेल, नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, शेअर करा. काही प्रश्न असतील तर कृपा करून व्हॉट्सअप करा, कमेंट करू नका. म्हणजे काय होईल, मला डायरेक्ट तुमच्या व्हॉट्सअपपर्यंत मला तुमचा मेसेज पोहोचून जाईल. ठीक आहे, धन्यवाद.